रंगात रंगलेला आजचा हा मंगल दिवस. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, माझे उज्ज्वल भारताचे देशदूत मित्र आणि मित्रांनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट.
शाबास.
भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज आपण हा दिवस मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करीत आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला तरी स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजेच 26 जानेवारी 1950 होय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना ही 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आज आपण इथे प्रसन्न मनाने, हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा सूर्योदय पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे, पण या स्वातंत्र्य लढ्याची कथा फार मोठी आहे, फार मोठी आहे. जाने कितने मर मिटे तब जाके हमने आजादी पाई है. जाने कितने मर मिटे तब जाके हमने आजादी पाई है. गणतंत्र दिवस की ललिमा आज सब पर छाई है, आज सब पर छाई है. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचं स्वप्न साकार झाले आहे. महापुरुषांनी, क्रांतिकारांनी या देशासाठी काय काय केले, त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असणाऱ्या एखाद्या रुग्णाला रक्तदान करणे, त्याला नवे जीवन देणे हे देखील एक देशप्रेमच आहे. प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला नवं एखादं रोप लावून नवा सुगंध देणे हे देखील देशप्रेमच आहे. आपल्या घरातील, परिसरातील कचरा इकडे तिकडे न टाकता भारताच्या योगदानात स्वच्छ देणे हे देखील देशप्रेमच आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गडकिल्ल्यांचे रक्षण ऐतिहासिक वस्तूंचे जतन करणे, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गरजूंना मदत करणे, पाण्याचा जपून वापर करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे व वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे देखील एक देशप्रेमच आहे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक शक्ती आज तरुणांना आपल्या हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून, व्यसनधारी बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. भारताचे भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहेत. या देशविघातक शक्ती, समाजविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे हे गरजेचे आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे हे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आई, वडील, गुरु आणि राष्ट्राची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा. जे तरुण आज नैराश्यात आहे, थोड्या अपयशाने खचलेले आहे, त्यांच्यासाठी उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीशिवाय थांबू नका, हा स्वामी विवेकानंदाचा विचार फार मोलाचा आहे. मित्रांनो, आजच्या काळात भ्रष्टाचार आणि गरिबी हे देशाच्या विकासाच्या आड येत आहे. ते थांबवण्यासाठी आपण वाटचाल केली पाहिजे, हितकारक काम करण्यासाठी प्रतिज्ञा घेतली पाहिजे आणि आपल्या भारत देशाला समृद्ध केले पाहिजे. हीच आपल्या भारत देशासाठी आपली खरी मानवंदना ठरेल. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महापुरुषांना, क्रांतिकारांना मी आदरांजली वाहते. भारतीय राज्यघटना लिहिणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांना आदरांजली वाहते व भारताच्या सीमेवर लढणाऱ्या, भारत मातेचे रक्षण करणाऱ्या जवानांना सदा नमन करते. शेवटी मी एवढेच म्हणेन की उत्सव तीन रंगाचा आभाळी आज साजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज साजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वात शेवटी भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय भारत.